कांधे पे सूरज टिका के चला तू, हाथों में भर के चला बिजलियां. तूफान भी सोचे जिद तेरी कैसी, ऐसा जुनू है किसी
आले विश्वनाथ नाही आले आणि वर्षा नाही आले, ते एकाच घरच्या फॅमिली, एका घरी तीन घरी दारू विकते ते वेगवेगळी.
जैसे उड़े बेधड़क आंधियां.
पोलीस स्टेशन आमच्या खिशात आहे, एस पी आमच्या खिशात आहे, दारूबंदीचे अधिकारी सगळे आमच्या खिशात आहे. अशा पद्धतीने ते वावरत आहे. डुप्लिकेट दारू मोठ्या प्रमाणात विकला जात आहे, त्याचा परिणाम समाज मनावर होत आहे. या ठिकाणी आदिवासी जिल्हा आहे, शेतकरी जिल्हा, आत्महत्या जिल्हा आहे. अशा परिस्थितीमध्ये ओढातले, तांड्यातले, गरीब वस्तीतले लोक मोठ्या प्रमाणात दारू पित असल्यामुळे त्यांच्या मुलाबाळावर संस्कार वाईट घडतात, ते सुद्धा व्यसनाच्या अधीन गेलेले आहे. आणि म्हणून या ठिकाणी टाके या गावाच्या महिला ज्यांना लाडकी बहीण म्हणते आणि पंधराशे रुपये देते, पण तुझ्या जवायला मारण्याचं षडयंत्र या ठिकाणी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि दारूबंदी मंत्री हे दोघे जण करत आहे. मी त्यांना आवाहन करतोय, त्यांना सांगतोय, दारूबंदी ताबडतोब बंद करा, नाहीतर तुम्हाला दारू ढोसल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आवाज कुणाचा? दारूबंदी झालीच पाहिजे, दारूबंदी झालीच पाहिजे.